अ, प्रचाराची आज अ, सांगता प्रचार आज संपलेला आहे शेवटच्या दिवसाचा. अ, आज आपण इथं बघितलं असंख्य कार्यकर्ते आहेत. आपण तटकरेंच्या विषयी सुद्धा बोललेले आहात, एकंदर काय सांगाल?
नाही, तटकरेंच्या बाबतीमध्ये मी एवढं सांगेन की सुनील तटकरे हे विश्वासघातकी आहेत. ज्यांनी ज्यांनी त्याला मोठं केलं त्यांना संपवण्याचं काम हे तटकरे करत असतात. अगदी एखादं लहानसं उदाहरण द्यायचं झालं तर ज्या अंतुले साहेबांनी या तटकरेला मोठा केला त्या अंतुले साहेबांना संपवायचं पाप त्या तटकरेंनीच केलं. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना तिकीट देण्यासाठी मी खूप काही भाजपवरती हल्ला केला, मी सभा घेतल्या आणि जवळजवळ वीस दिवस त्यांच्यासाठी मी बाहेर पडलो आणि निवडून आणलं त्यांना. खेडमध्ये घड्याळावरती आमच्या लोकांनी कधी आतापर्यंत बटन दाबलं नव्हतं, ऐंशी हजार मतं आम्ही त्यांना दिली आणि ऐन वेळेला त्यांनी निवडणुकीला आम्हाला धोका दिला आणि त्यांचे जेवढे चिल्ले पिल्ले आहेत त्या तालुक्यामधले, मतदारसंघामधले, मंडणगडचा तालुका पण असू दे त्यांचा, दापोलीचा असू दे किंवा बाबाजी जाधव असू दे, त्या सगळ्यांनी माझ्या योगेश दादाला पाडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून इथे युती होऊ शकली नाही इथं, म्हणून राष्ट्रवादीची युती झाली नाही. एक गोष्ट तटकरेंच्या बाबतीमध्ये मला आणखी खटकली आहे, दादा आपल्यातून गेले निघून, अतिशय वाईट झालं. महाराष्ट्राभोवती घाला घातला अचानक काळानं आणि काळ आमच्या दादांना घेऊन गेला. पण दादा गेल्यानंतर सुनील तटकरेंनी जे गलिच्छ राजकारण केलं शरद पवार साहेबांना श्रेय देण्यासाठी, ते महाराष्ट्राला लाजीरवाणं आहे. अजितदादांची स्मशानामधली राख देखील विजली नव्हती, शांत झाली नव्हती. असं असताना वहिनींना मंत्रालयामध्ये घेऊन त्यांना शपथ घ्यायला लावला. त्यांना शपथ घ्यायला का दहा दिवस गेले असतं तर काय झालं असतं? पण हा माणूस किती चाणाक्ष आणि चालाख आहे बघा. त्यांना असं वाटलं की शरद पवार साहेब ताबा घेतील आणि म्हणून ज्या वहिनींचं कुंकू पुसलं गेलं, मंगळसूत्र गेलं, तोडलं गेलं, त्या वहिनींना दुसऱ्या दिवशी तिथून मुंबईला आणायचं. आपल्या हिंदूमध्ये एक संस्कृती आहे, आपल्या घरचा कुटुंबातला माणूस गेला तर किमान दहा दिवस आपण बाहेर पडत नाही, आपण सुतक पाळतो. पण इथं काही नाही. आणि म्हणून तटकरेंनी ही बाब जी केलेली आहे ती निंदाजनक आहे, क्लेशदायक आहे, महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. आणि सुनील तटकरेला बाप महाराष्ट्र कदापि करणार नाही, कदापि करणार नाही.
विरोधक अ, आरोप करतायत तटकरेंवरती की अजितदादांना तटकरेंनीच संपवलं म्हणून.
तथ्य असेल कदाचित, तटकरे काय करू शकतात? ज्या तटकरेला मी तिकीट द्यायला लावली, मी भांडलो भाजपसोबत, मी निवडून आणला, तर माझ्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करतो लगेच विधानसभेला, तर सुनील तटकरे काय करू शकतो? सुनील तटकरे हा भास्कर जाधवचा दुसरा भाव आहे असं म्हणेन.
गेले काही दिवस
यांच्याकडे नीतिमत्ता काही नाही, काही नाही.
गेले काही दिवस आपण बघतोय दैनिकांमध्ये दापोली मतदारसंघ प्रामुख्याने सोशल मीडियावरती चर्चेचा बनलेला आहे. दापोलीमध्ये सर्वपक्षीय एकत्र येऊन आपले मंत्री योगेशदादा कदम आहेत यांच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न करतायत. काय सांगाल एकंदर?
घोडा मैदान लांब नाही, नऊ तारखेला कळेल. सगळ्या बाकीच्यांना गाडून योगेश दादा या दापोली मतदारसंघावरती भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि दापोली मतदारसंघच नाही, गुहागर देखील, गुहागरमध्ये देखील त्यांनी लक्ष घातलंय. भास्कर जाधवला पण उतारा करून टाकील बघा उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला. कुणी किती काय करू देत, कारण आमच्यासमोर आम्ही विकास केलेला आहे, आम्ही जनतेपर्यंत पोचतोय. गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये दापोली मतदारसंघ नसताना देखील आम्ही तिथं विकास देतोय, पैसे देतोय, निधी देतोय. सत्तेचा उपयोग सर्वसामान्य माणसासाठी आम्ही करतोय आणि मग लोक आमच्यासोबत आहेत. किती पक्ष एकत्र झाले तरी दापोलीमध्ये आमचं कोणी वाकडं करू शकणार नाही. जनता आमच्यासोबत आहे, मायबाप जनता आमच्यासोबत आहे, आम्हाला कोणाची भीती नाही.
भास्करराव जाधव असे म्हणाले आहेत की रामदासभाई पालकमंत्र्यांचा वापर करून सगळी कामं करतायत, पालकमंत्री नाही ते बालकमंत्री आहेत.
अरे पालकमंत्री तर कळणंच ना, सत्ता आमची आहे, सत्ता माझी आहे, मी शिवसेनेचा दोन नंबरचा नेता आहे. एकनाथ शिंदे देखील मला निधी देतात, मला देवेंद्र फडणवीस देखील देतात. शिवसेनेचे जे आमचे सगळे मंत्री आहेत ते एका फोनवरती मला निधी देतात. तेवढी माझ्यामध्ये धमक आहे, माझी कुवत आहे. आज तुझ्यामध्ये तू लाचार आहेस, तुझ्यामध्ये धमक नाही, त्याला मी काय करू आता?
हे लाडक्या बहिणीवरून जो विषय होतोय, अ, श्रेयवादाचा विषय होतोय, काय नेमकं?
<laughs> मी आता खुलासा केला त्याचा. या योजना आहेत त्या मुख्यमंत्री आणतात. कोणाच्या हातामध्ये कुठला खाता आहे तो खाता आहे म्हणून त्या त्या योजना त्याची होत नाही. या योजना आहेत त्या मुख्यमंत्री आणतात, कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री प्रस्ताव आणतात आणि कॅबिनेटने मंजूर केल्यानंतर ह्या योजना येतात. याला माहिती नाही, अर्धवट ज्ञान, आणि म्हणून हे अर्धवट ज्ञान त्यांचं ते लोकांसमोर आणून पाजळतात.
भाई, वारंवार कोकणासारख्या कोकणातल्या आपल्या रत्ना खेड मतदारसंघामध्ये अघोरी विद्येचा वारंवार प्रयोग होतोय भाषेचा, काय सांगाल या संदर्भात?
नाही, हे बाब कोकणाची ही कोकणाची संस्कृती नाही आहे. तुम्ही म्हणता तथ्य आहे, तथ्य आहे. भास्कर जाधव हा बारा महिने शिंग शिमगा करीत असतो, तो सगळ्यांच्या नकला करीत असतो, तो काही उपमुख्यमंत्र्यांचे बाप देखील काढतो. याला संस्कृती काही नाही.
ह्याचा जन्माला आला तर ह्याच्या बापाने काय केलं मला माहीत नाही, पण हा सगळ्यांची बाप काढतो. हा नागरिकांचा बाप काढतो, रामदास कदमचा काढतो, तटकरेचा काढतो, एकनाथ शिंदेचा काढतो, मुख्यमंत्रीचा काढतो, पंतप्रधानांची मिमिक्री करतो. हा हा बेफाम बेसूट सुटलेला आहे, याला बघायला काही नाही आहे. आमच्याकडे म्हणतात ना, ज्याला माज आलाय माज, तसा भास्करला माज आलाय. पण आता ही जनता माज उतवता उतवता तो वाचला आता. परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कोकणातली जनता, गुहागर मतदारसंघातली जनता भास्करचा माज उतरवेल, कोणा लांब नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.